हाय गाईज, मी सचिन. खूप सारं प्रेम द्या. नेरूळ टू कॉटनग्रीन व्लॉग आहे आणि माझा हा पहिला व्लॉग आहे, त्यासाठी मला खूप सारं प्रेम द्या. मित्रांनो, पूर्ण ब्लॉग बघण्यासाठी माझ्या इंस्टाग्राम आयडीमध्ये माझ्या यूट्यूब चॅनलची लिंक आहे, त्यावरती टच करून यूट्यूब ओपन करून बघू शकता आणि लाईक, शेअर, कमेंट प्लीज करा, जेणेकरून मला प्रोत्साहन भेटेल आणि मी नेक्स्ट व्हिडिओ बनवू शकतो.
आणि आपला बाकीचा व्लॉग हा यूट्यूब चॅनलवर पूर्णपणे बघा. आणि मुंबईचे ट्रॅफिक बघा किती आहे, फुल ट्रॅफिक आहे आणि आमची फुल नाईट. आता वाजलेले आहेत 12 वाजून 40 मिनिटं, म्हणजे 12:45 वाजत आलेला आहे गाईज. आणि आता आम्ही तुम्हाला थोड्याच वेळात वाशीचा टोल नाका दाखवणार गाईज. फक्त तुम्ही आमचा पूर्ण व्लॉग बघा. जय जय महाराष्ट्र. 15 बघा, आज 15 ऑगस्ट आहे आणि आपला भारताचा स्वातंत्र्य दिवस आहे आणि कसा झेंडा एकदम मस्त फडकतोय. हे बघा, आता आम्ही चाललोय सध्या गाईज. आता आम्ही तुम्हाला वाशीचा टोल नाका दाखवणार. या बाईकला वाशीचा टोल नाका. भावा, आयटम बघ, आयटम दाखव ना. कपल कपल चाललेलं आहे आणि आपण त्यांना ओव्हरटेक करत आहे गाईज. ओव्हरटेक केलेलं आहे आणि बघा, ते एकदम उतरून चाललेलं आहे.
हॅलो गाईज, आपण वाशीचा टोल नाका क्रॉस केला आहे आणि वाशीची आता ही खाडी आहे, समुद्र. आणि समोर ते तुम्हाला दिसतंय ना, तो आपला अटल सेतू आहे, म्हणजे शिवडी टू उरण. शिवडीला स्टार्ट होतो, उरणला संपतो अटल सेतू. ठीक आहे गाईज.
गाईज, वाशीचा रोड संपलेला आहे आता आणि आपण बघा किती गाडी एकदम स्लो चालवतो, एकदम म्हणजे एकदम स्लो. रिस्क नाही घ्यायची आपल्याला. 40च्या स्पीडने गाडी आहे, बघू शकता तुम्ही, फक्त 40च्या स्पीडने. हा मैत्री पार्क जवळचा बोगदा आहे की जो वडाळा CSTला रोड जातो आणि शिवेला सुद्धा हा जॉईंट होतो रोड. नंतर न आपला अटल सेतू शिवडीला पण हा जॉईंट होतो. हा मोठा बोगदा आहे.
आपण शिवडीला पोहोचलेलो आहोत आणि हा शिवडीचा अटल सेतू रोड की जो उरणला जातो. बोललेलो मी तुम्हाला वाशीच्या खाडीपासून दाखवलेला व्ह्यू तो आहे. ही आहे शिवडी. शिवडीपासून वरती हा रोड जातो अटल सेतूला. ठीक आहे गाईज, हा बघा इथून जातो.
भाई दादा आम्ही चहा पितोय आणि याला झोप आलेली आहे. हा बघा कसा आळस देतोय, हा बघा झोप आली बिचाराला, पण काय करणार, पोटासाठी पैसे कमवतोय तो पण.
चहा पितोय आणि थोडी गाडीला पण आता विश्रांती दिली, कारण गाडी नेरूळवरून आली म्हणजे ती गरम होणारच, त्यामुळे तिला पण थोडा आराम दिला. आणि आम्ही आता बघा गाईज गाडी किती गरम झाली आहे, खूप म्हणजे खूप गरम झाली आहे, पूर्ण वाफा बाहेर निघत आहेत. चहा पिऊन झालेला आहे व आम्ही आमची ट्रॅव्हलिंग स्टार्ट केली आहे आणि आता काय थोड्याच वेळात आम्ही घरी पोहोचत आहेत गाईज. गाईज बघा इथे पण लोक चहा पित आहेत, मस्त रात्री नाईट एन्जॉय करतात आणि रात्रीचं फिरायला खूप भारी वाटत आहे गाईज, मस्त गार थंड वातावरण आहे. गाईज आम्ही पोहोचलो आहेत कॉटन ग्रीन. आता आम्ही घरी जाणार आहोत आणि आपली गाडी लावून घरी. ओके,
आता हा बघा, हा पेट्रोल पंप कॉटन ग्रीनचा. पेट्रोल पंपच्या बाजूला स्टेशन आहे गाईज. आणि थोड्या म्हणजेच 2 मिनटामध्ये आम्ही घरी जात आहोत गाईज. झाला आपला ब्लॉग इथे संपलेला आहे. आणि मला खूप सपोर्ट करा, जेणेकरून मी दुसरी व्हिडिओ टाकल, मला प्रोत्साहन येईल. माझी ID आहे इंस्टाग्रामची ऑफिशियली sachin5850. YouTube channel आहे sachin sonawane. Please guys, सर्वांनी सपोर्ट करा. ओके गाईज, आता आम्ही एंट्री केली आहे आमच्या चाळीमध्ये. ठीक आहे गाईज, बाय. गाईज, गाडी पार्क केली आहे आता. Bye bye.